श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा हा विशेष ज्योतिषीय प्रवचन कर्क राशीच्या लोकांना समर्पित आहे. 2025 हे वर्ष त्याच्या अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत आहे आणि वर्षाचे शेवटचे 3 महिने ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर तुमच्या आयुष्यात खोलवरचे बदल आणि नवीन अध्याय लिहिणार आहेत. हा केवळ काळाचा बदल नसून असे वाटेल की जणू काही विश्वच तुमच्या नशिबाच्या दुव्याला एक नवीन दिशा देत आहे. या महिन्यात ग्रहांची हालचाल सामान्य राहणार नाही. शनिदेव जे बराच काळ प्रतिगामी अवस्थेत होते, आता थेट होऊन ते आपल्या उग्र दृष्टीने तुमच्या जीवनाचे मार्ग मोकळे करतील. जेव्हा शनी थेट असतो तेव्हा तो केवळ बाह्य घटनांना जागृत करत नाही, तर व्यक्तीमधील संयम आणि धैर्य देखील जागृत करतो. हा काळ तुमच्यासाठी संयमाची परीक्षा आणि यशाचे संयोजन घेऊन येईल. पण इथेच कथा आणि मनोरंजक बनते, कारण ज्ञान, आशीर्वाद आणि विस्ताराचा कारक देवगुरु या महिन्यात प्रतिगामी होणार आहे. त्यांच्या इच्छेची ही स्थिती अचानक तुमच्यातील लपलेल्या शक्यता बाहेर काढेल. आणि इतकेच नाही तर गुरु काही काळासाठी कर्क राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तुमच्या जीवनाची ऊर्जा आणखी मजबूत होईल. हा असा काळ आहे जेव्हा नशीब अनपेक्षित मार्ग उघडू शकते, कधीकधी आव्हानाच्या स्वरूपात तर कधीकधी आशीर्वादाच्या स्वरूपात. लक्षात ठेवा मित्रांनो, हे केवळ ग्रहांचे सामान्य संक्रमण नाही, हा एक मोठा बदल आहे. या वर्षाचे शेवटचे 3 महिने तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलू शकतात, जे तुम्ही आतापर्यंत स्थिर मानले होते. नातेसंबंध, कुटुंब, करिअर, संपत्ती, आरोग्य, प्रत्येक पैलूवर या ग्रहांचा खोलवर परिणाम होणार आहे. आज मी तुम्हाला वरवरच्या गोष्टी सांगणार नाही, मी तुम्हाला या काळात खोलवर घेऊन जाईल. मी प्रत्येक बदलाच्या मुळाशी जाऊन तुमच्यासाठी त्याचा अर्थ काय आहे हे स्पष्ट करेन, कारण या काळाची नाडी समजून घेणारेच जीवनाच्या पुढील अध्यायात सशक्त आणि विजयी होतील. तर कोणताही विलंब न करता चला तो रहस्यमय प्रवास सुरू करूया. आणि 2025च्या शेवटच्या 3 महिन्यात कर्क राशीच्या लोकांसाठी कोणते शुभ संकेत आणि कोणते न वाचलेले धडे येतील हे जाणून घेऊया. पण पुढे जाण्यापूर्वी तुमच्या हृदयाच्या खोलीतून एकदा कमेंट बॉक्समध्ये लिहा, जय श्रीराम, जय हनुमान. तुमचा हा आशीर्वाद फक्त शब्द नाही, तर चारही दिशांना पसरवणारी ऊर्जा आहे. जर हा संदेश तुमच्या हृदयाला स्पर्श करत असेल तर आशीर्वाद म्हणून एक लाईक करा, जेणेकरून हा दिव्य प्रकाश अधिकाधिक आत्म्यांपर्यंत पोहोचू शकेल. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या आध्यात्मिक प्रवासात सामील झाला असाल तर इथेच थांबू नका. कनेक्ट राहण्यासाठी सबस्क्राईब करा.
पहिला परिणाम म्हणजे सूर्याचा प्रवेश आणि एक नवीन सुरुवात. सध्या सूर्य तिसऱ्या घरात आहे. तिसरे घर धैर्य, शौर्य आणि दृढ निश्चयाचे प्रतीक आहे. याचा अर्थ असा की यावेळी तुमच्या आत्म्यात एक नवीन ऊर्जा जागृत होत आहे. तुम्हाला असे वाटत असेल की कोणीतरी अदृश्य हात तुम्हाला पुढे जाण्यासाठी, नवीन दिशा निवडण्यासाठी आणि नवीन काम सुरू करण्यासाठी प्रेरणा देत आहे. ही वेळ फक्त योजनांबद्दल विचार करण्याची नाही, तर त्यांना जमिनीवर आणण्याची आहे. जर तुम्ही कोणत्याही सरकारी कामासाठी, फॉर्मसाठी किंवा नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर 17 ऑक्टोबरपूर्वी पावले उचला. प्रवास, नवीन करार आणि ऑनलाईन काम सुरू करणे हे सर्व तुमच्यासाठी शुभ असेल. जणू काही काळ तुम्हाला सांगत आहे की ज्याने थांबले तो मार्ग मागे पडला, ज्याने सुरुवात केली तो त्याच्या गंतव्यस्थानावर पोहोचेल. परंतु 17 ऑक्टोबर रोजी सूर्य चौथ्या घरात प्रवेश करताच परिस्थिती बदलेल. येथे सूर्य कमकुवत होतो. या काळात तुमच्या आत अहंकाराची भावना निर्माण होऊ शकते. घरातील वातावरणात तणाव निर्माण होईल, विशेषतः आईशी वाद होईल. यावेळी तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल, कारण तुमचे शब्द नातेसंबंध निर्माण करू शकतात किंवा तोडू शकतात. लक्षात ठेवा, तुम्हाला प्रकाश देणारी आग नियंत्रणाबाहेर गेली तर सर्व काही जाळून टाकू शकते. ही या काळाची चेतावणी आहे. दुसरा परिणाम म्हणजे अहंकारावर विजय आणि नातेसंबंधांची परीक्षा. जेव्हा सूर्य तुमच्या 10व्या भावाला चौथ्या भावापासून दूर नेतो तेव्हा त्याचा तुमच्या व्यवसायावर, करिअरवर आणि सामाजिक ओळखीवर परिणाम होईल. तुम्हाला दिसेल की तुमच्या मनात तुमचा मुद्दा मांडण्याची, इतरांवर प्रभाव पाडण्याची तीव्र इच्छा निर्माण होत आहे. पण ही सर्वात मोठी परीक्षा असेल. हा काळ तुम्हाला शिकवेल की सत्तेचा खरा अर्थ इतरांना दडपण्यात नाही, तर त्यांना सोबत घेऊन जाण्यात आहे. तुमचे सहकारी, अधिकारी किंवा अधीनस्थ कामाच्या ठिकाणी तुमची परीक्षा घेतील. जर तुम्ही संयम आणि संतुलनाने काम केले तर ते लोक तुमचे सर्वात मोठे समर्थक बनतील. पण जर तुम्ही तुमच्या रागाच्या किंवा हट्टीपणाच्या प्रभावाखाली आलात तर नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो. लक्षात ठेवा की चौथ्या भावातील हा सूर्य तुमची केवळ बाह्यच नव्हे तर अंतर्गत बाबींवरही परीक्षा घेईल. ही अशी वेळ आहे जेव्हा तुम्हाला तुमच्या अहंकाराशी लढावे लागेल. जर तुम्ही या परीक्षेत यशस्वी झालात तर हा संघर्ष तुमच्यासाठी वरदान ठरेल. जणू काही ब्रह्मांड तुम्हाला स्वतःवर विजय मिळवण्यास सांगत आहे आणि मग जग स्वतःहून नतमस्तक होईल.
तिसरा परिणाम, सहाव्या घरात सूर्याचे संक्रमण, शत्रूंवर विजय मिळवायचा काळ. वर्षाच्या शेवटच्या 3 महिन्यात 16 डिसेंबर तुमच्यासाठी विशेष ऊर्जा घेऊन येईल. त्या दिवशी सूर्य तुमच्या कुंडलीच्या सहाव्या घरात प्रवेश करेल. सहाव्या घरात कर्ज, रोग आणि शत्रूशी संबंधित मानले जाते, परंतु जेव्हा सूर्य येथे येतो तेव्हा हे स्थान अचानक शक्तीचे केंद्र बनते. कर्क राशीच्या लोकांसाठी हा असा काळ असेल जेव्हा बदललेले शत्रू स्वतःहून पराभव स्वीकारतील, जुने अडथळे मार्गातून दूर होतील आणि तुमच्यावर ओढवलेल्या कर्जापासून मुक्ततेचा मार्ग दुष्परिणाम होईल. हे संक्रमण तुम्हाला तुमच्या जीवनातील संघर्षांना थेट डोळ्यांसमोर पाहून आश्वासन देण्याची शक्ती देईल. हा काळ तुमच्या विजयाचा काळ असेल. चौथा परिणाम, पहिल्या घरात गुरुचा प्रवेश हा जीवनाचा सुवर्ण आशीर्वाद आहे. रहस्य इथे संपत नाही. 19 ऑक्टोबर ते 3 डिसेंबरपर्यंत आकाशातील सर्वात शुभ शक्ती गुरु तुमच्या पहिल्या घरात येईल. हा सामान्य काळ नाही. कर्क, 12 वर्षानंतर गुरु तुमच्या लग्नात प्रवेश करेल आणि उच्च स्थान मिळवून तुमचे जीवन प्रकाशित करेल. पहिले घर हे आत्म्याचे घर आहे आणि जेव्हा गुरु येथे येतो तेव्हा तुमच्यामध्ये आश्चर्यकारक परिपक्वता, ज्ञान आणि संतुलन निर्माण होते. गुरुची दृष्टी तुमच्या 5व्या, 7व्या आणि 9व्या घरात पडेल. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात तिन्ही दिशांनी सौभाग्य येऊ शकते. बालसुख, विवाह आणि आध्यात्मिक प्रगती. या काळात कुटुंब विस्ताराच्या दाट शक्यता असतील. एक नवीन सदस्य तुमच्या जीवनात आनंद वाढवू शकतो. दुसरीकडे नव्या भावातील दृष्टिकोनामुळे तीर्थयात्रा, हवन, यज्ञ किंवा कोणतेही शुभकार्य आयोजित करणे शक्य आहे. हा काळ तुमच्या कुटुंबात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल. जणू काही आशीर्वादांचा प्रवाह थेट तुमच्या आयुष्यात येत आहे. पाचवी प्रभा, ऊर्जेचा संगम, आत्मविश्वास आणि नशिबाची जागरण. जेव्हा या ऊर्जेचा संगम होईल, सहाव्या भावात सूर्याचा प्रवेश आणि पहिल्या भावात गुरुचे उच्च स्थान, तेव्हा तुमच्या जीवनात एक नवीन जागरण होईल. हे जागरण केवळ बाह्य नसून तुम्हाला आतून बदलेल. शत्रूंवर विजय, मुलांचे सुख, वैवाहिक जीवनात स्थिरता आणि दृढ आत्मविश्वास हे सर्व एकत्रितपणे तुमच्या व्यक्तिमत्वाला नवीन उंची देईल.
लक्षात ठेवा, वर्षाचे शेवटचे 3 महिने केवळ घटनांची मालिका नसून आध्यात्मिक अनुभवासारखे असतील. जणू काही विश्वच तुमच्यासाठी मार्ग उघडत आहे. हा काळ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नसेल. सहावा प्रभाव, शनीची वक्री गती आणि राहू आणि केतूचे रहस्य. वर्षाच्या शेवटच्या 3 महिन्यात तुमच्या कुंडलीवर सर्वात खोल परिणाम शनी आणि राहू आणि केतूच्या स्थितीमुळे होईल. शनी तुमच्या 9व्या घरात वक्री बसला आहे आणि 28 नोव्हेंबरपर्यंत वक्री राहील. हा असा काळ असेल जेव्हा मनावर वारंवार अज्ञात भीतींनी घेरले जाऊ शकते. रात्री अचानक जागी होणे, छोट्या छोट्या गोष्टींबद्दल काळजी वाटणे किंवा कुटुंब आणि आरोग्याबद्दल असुरक्षित वाटणे हे सर्व शनीच्या वक्री दृष्टीचे परिणाम असेल. शनीची नजर तुमच्या दुसऱ्या, पाचव्या आणि 10व्या भावावर आहे. याचा अर्थ कुटुंब, मुले, प्रेम आणि करिअर या चारही क्षेत्रांमध्ये तुम्हाला थोडे अस्वस्थ वाटू शकते. जर तुम्ही अविवाहित असाल तर प्रेम संबंधांमध्ये गुंतागुंत वाढू शकते. जर तुम्हाला मुले असतील तर त्याच्या आरोग्याबाबत किंवा शिक्षणाबाबत गोंधळ होऊ शकतो. कधीकधी करिअरमध्येही असे वाटेल की जणू काही अडथळे स्वतःहून निर्माण होत आहेत. परंतु लक्षात ठेवा की ही प्रतिगामी अवस्था तात्पुरती आहे. 28 नोव्हेंबरनंतर शनी थेट होताच तेच ग्रह तुमचा मार्ग मोकळा करतील आणि हळूहळू तेच संबंध आणि तेच करिअर तुमच्या बळाचे कारण बनतील. यासोबतच राहू 8व्या घरात आहे आणि केतू दुसऱ्या घरात आहे. ही परिस्थिती लहानशी निष्काळजीपणा मोठी करू शकते. गाडी चालवताना आणि प्रवास करताना विशेष काळजी घ्या. खाण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवणे देखील महत्त्वाचे आहे, अन्यथा दाट किंवा पोटाशी संबंधित लहान समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. राहूमुळे अनावश्यक वाद आणि बोलण्यात दोष देखील उद्भवू शकतात, म्हणून शब्दांवर नियंत्रण ठेवणे तुमच्यासाठी संरक्षण कवच बनेल. सातवा प्रभाव म्हणजेच गुरुची कृपा आणि ऊर्जेचा संगम. पण या सर्व आव्हानांमध्ये एक प्रकाश किरण देखील आहे. पहिल्या घरात गुरुचे संक्रमण. 19 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर या काळात गुरु तुमच्या लग्नात उच्च स्थानावर असेल. जेव्हा गुरु केंद्र आणि त्रिकोण दोन्ही सक्रिय करतो तेव्हा कुटुंबात एक अद्भुत सकारात्मक ऊर्जा वाहते. हा काळ तुमच्या आत्म्याला एक नवीन दिशा देईल.
तो तुमच्या विचारांना गांभीर्य आणि खोली देईल. गुरुची दृष्टी 5व्या, 7व्या आणि 9व्या भावावर असेल. याचा अर्थ मुलांमध्ये प्रगती, आनंद, विवाह आणि आध्यात्मिक कार्य. हा काळ कुटुंब विस्तार आणि नवीन नातेसंबंधांसाठी शुभ राहील. जर पूर्वी प्रेमसंबंधांमध्ये ब्रेकअप किंवा अंतर असेल तर गुरुची ऊर्जा त्यांना पुन्हा एकत्र करू शकते. 9व्या भावावरील दृष्टीमुळे घरात धार्मिक तीर्थयात्रा किंवा शुभ कार्याची शक्यता देखील प्रबळ असेल. जेव्हा हा शुभ गुरु आणि थेट शनी यांचा एकत्रित प्रभाव पडेल तेव्हा तुमची आंतरिक शक्ती जागृत होईल. तुमच्या कारकिर्दीतील स्थिरता संपेल आणि तुम्हाला सार्वजनिक जीवनात किंवा ज्ञानावर आधारित कामांमध्ये यश मिळेल. राहू आणि केतूमुळे निर्माण होणारी अस्वस्थता गुरु आणि शनीमुळे हळूहळू तुमच्यासाठी शक्ती आणि संयमात रूपांतरित होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.